हम्म, साक्षीताईला सब केलेलं आहे, ओळखले ताई.
त्याला मग कोणतं गाणं म्हणायचं?
फर्स्ट लाईव्ह आहे ताई, त्यामुळं थोडं आज लेट. बघूच म्हटलं कोणी येईल का, पण खरंच खूप सपोर्ट केला आम्हाला सर्वांनी.
दाजी आशूला चाय पाच <laughs> जाग येईल तिला.
<laughs>
ओके ताई, ओके. पाच चहा आता. त्याला मग कोणतं गाणं गायचं?
मग साक्षीताई, काय चाललं तुमचं?
साक्षीताई, झालं का जेवण? काय चाललं?
या टायमात जेवण कुठलं?
<laughs> बोल साक्षीताई, इकडे बोल, इकडे बोल.
खूप छान वाटलं साक्षीताई तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. Thank you so much.
काय म्हणा गाणं म्हणा.
साक्षीताई, कमेंट करा, बोला.
साक्षीताई बोला की.
चहा तर प्यायला पाहिजे साक्षीताई.
सबस्क्राईब केलंय आहे मी दाजी तुम्हाला. ओके, धन्यवाद धन्यवाद.
Thank you साक्षीताई,
Thank you.
खूप छान वाटले तुम्ही आल्याबद्दल.
खूप छान वाटलं मला पण. सबस्क्राईब केलं काय?
चहा करा आणि <laughs> करा की आम्हाला पण.
बरोबर हो ना ताई, या की, करत की.
गोविंद दादा, तुमच्यासाठी पण चाय नक्की.
चहा करा की आम्हाला. हो दादा, शंभर टक्के या की. या, चहा पिऊ आपण सर्वांनी.
तुमच्यासाठी पण चहा, सर्व मिळून पिऊ चहा.
या सर्व युट्यूब फॅमिली या, तुमच्यासाठी पण चाय तयार होत आहे इथं.
तुमच्यासाठी पण प्रदीप दादा.
प्रदीप मोरे, नेपानगर, तुमचं हार्दिक स्वागत आहे लाईव्ह वरती प्रदीप भाऊ.
प्रदीप दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह. प्रदीप दादाला मी आत्ताच लाईव्ह मध्ये बोलले होते. Thank you दादा, लाईव्ह जॉईन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ताई दादा जय भीम, जय भीम दादा, सप्रेम जय भीम, मानाचा कडक जय भीम.
आशू चाय प्यायचा पण मूड मध्ये नाही आणि चहा पाठवा कुणीतरी तुम्ही आम्हाला.
हो ताई, मीच बनवतो आता, तिला तर काय बनवायचा मूड नाही तिचा. प्रदीप मोरे दादा, दादा धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
खूप छान वाटले प्रदीप दादा, thank you so much.
तुमची कोणाची फरमाईश असेल तर गाणं ऐकायची तर आम्हाला नक्की सांगा, मी तुमच्यासाठी गाणं गाऊन दाखवतो. प्रदीप मोरे दादा, तुम्ही पण गाणं म्हणता असे आम्हाला आमची <laughs> वाईफ म्हणत होती माझी.
दादानं खूप छान गाणं म्हटलं होतं लाईव्ह मध्ये.
प्रदीप भाऊ, तुम्ही पण गाणं गाता हे मला माझ्या वाईफने सांगितलं.
तुमच्या व्हिडिओला भरपूर कमेंट केले आहे.
ताई तुमच्या व्हिडिओला comment केलाय.
Thank you Pradeep दादा.
Thank you Pradeep भाऊ. आणि माझं पण चॅनल आहे प्रदीप भाऊ, माझं पण चॅनल आहे भीमसैनिक अनिल, भीमसैनिक विजय माझळकर म्हणून. प्रदीप भाऊ थोडेफार गाता. भाऊ, गाण्याची इच्छा असेल तर गायलाच पाहिजे.
साक्षीताई गेलेत का?
माझी वाईफ सांगत होती प्रदीप भाऊ की छान गाणं गातात तुमच्यासारखंच, असं म्हणत होती मला.
साक्षीताई कमेंट करा प्लीज.
तुमची कोणाची फरमाईश असेल तर गाणं ऐकून घेण्याची माझं माझ्याकडून, तर तुम्ही नक्की गाणं सांगू शकता, भीम सॉन्ग किंवा कोणतं पण सॉन्ग.
निवृत्ती.
निवृत्ती भुवाड.
स्वागत आहे निवृत्ती दादा.
निवृत्ती भाऊ, स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हला.
प्रदीप दादा मला जॉईन आणि कमेंट करा मी पण.
मला जॉईन करा आणि कमेंट करा. प्रदीप दादा मला जॉईन आणि कमेंट करा, रिटर्न करतो. प्रदीप भाऊ, आपले जेवढे लाईव्ह आहेत सर्वांना सपोर्ट करा.
निवृत्ती दादांना सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा प्लीज.
सर्वांनी प्लीज एकमेकाला सपोर्ट करा. एकमेकाच्या सपोर्टशिवाय काहीही होत नाही. सर्वांनी आपल्या व्हिडिओला लाईक डन करा. ताईच्या लाईव्हवर आलेल्या सर्वांना मानाचा जय भीम, नमो बुद्धाय, जय जिजाऊ, जय शिवराय. प्रदीप भाऊ एक नंबर, सर्वांना क्रांती.
प्रदीप दादा सर्वांना म्हणतात.
प्रदीप भाऊ म्हणत आहेत ताईंच्या लाईव्हवर आलेल्या सर्वांना जय भीम आणि नमो बुद्धाय म्हणत आहेत प्रदीप दादा.
लिहू द्या दादा, लिहू द्या.
कसं द्यायचं?